पर तीन महिने लागल. आणि तू माझा मोबाईल पडला खाली, असा विषय होतो कधी कधी. फोन पडला म्हणजे तुम्ही विचार करा काय काय मला प्रॉब्लेम काही काही फेस करावं लागते. आता हा व्हिडिओ एडिट करणं तुम्हाला मजाक वाटत असेल, पण मी एकवीस दिवस एकवीस व्हिडिओ अपलोड करणं व्लॉग यूट्यूबचे हे सोपं नाही आहे. याला एडिटिंग करणं, शूट करणं, व्हॉइस ओव्हर करणं लय मोठी गोष्ट असते. त्यामुळे म्हणतो चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्री महाकाल, नमस्कार. कसे आहात? सगळ्या चांगले असाल. मी आपलाच होस्ट हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. मी मागचा व्हिडिओ अपलोड केला होता नीमकरोली बाबाचा, उत्तराखंडला फिरायला गेलो होतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी ही बॅच फक्त शंभर अंड्यांची अंडी पूजनची घेतोय, म्हणजे फक्त पा पंचावन्न ते साठ हजार आहे. ही याच्यामुळे घेतोय कारण की मी दररोज एक व्हिडिओ आठ ते दहा मिनिटाचा आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्यामध्ये मी टोटल प्रॉपरली पूर्णपणे माहिती सांगणार आहे. आणि हे मी जवळपास एकवीस किंवा तेवीस दिवसाची बॅच चालती, तर हे मी चॅलेंज घेतोय तुमच्यासाठी फक्त, नाहीतर मला तसं काही असं हे नाही की बाबा मी पूर्णपणे हेच. त्यामुळे म्हणतो चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की ही माहिती तुम्हाला कुठं भेटणार नाही आणि भेटली तर ती अर्धीवट भेटेल. त्याच्यामुळे मी ही सिरीज जी आहे यूट्यूबला, इंस्टाग्रामला तर टाकतोच आहे, पण एका दी एक ते दीड मिनिटामध्ये मी पूर्णपणे जी माहिती ही सांगू शकत नाही. त्यामुळे सांगतोय पूर्णपणे मी आपल्या यूट्यूब चॅनलला पूर्णपणे एकवीस किंवा तेवीस दिवसाचे डेली दररोज एक ब्लॉग अपलोड करणार आहे. आणि हे मी चॅलेंज म्हणजे घेतोय तुमच्यासाठी. जर झालं पॉसिबल, तुमचा सपोर्ट असेल तर मी टाकल, नाहीतर तसं काही नाही, हरकत नाही, मी टाकणार नाही, काही विषय नाही. त्यामुळे म्हणतो आपल्या चॅनलला जे हे सबस्क्राईब करून ठेवा आणि सबस्क्राईब करा. आता महत्त्वाचा मुद्दा जर सांगितला तुम्हाला तर आपली बॅच जी आहे ही बॅच आपली उद्या येते, म्हणजे आजच येणार होती, पण ते पहिला मोडवरती बसून येणार आहे. म्हणजे आपण डायरेक्ट जे हे अंडी आणत नाही, आपण अंडी पूजन म्हणजे त्या आळ्या निघाल्यानंतर, आळ्या अंडीतून बाहेर निघाल्यानंतर त्या आपण आळ्या आणत असतो. आपण याच्यासाठी घेतो त्यांना, कारण की त्यांना आपलं इन्व्हायरमेंट वगैरे नसतं, त्यामुळे आपण त्यांना डायरेक्ट अंडी घेत नाही. आणि आपल्या ज्या अंडी आपल्या आळ्या ज्या येणार होत्या हे आज येण्यापेक्षा आपण उद्या येणार, कारण की तो जो तिथं जे सहा दिवसाची प्रोसेस असते त्यामध्ये सहा किंवा आठ दिवसाची, त्यानंतर तिथं बसल्यानंतर त्या इथं आणतो, कारण की मग बसल्यानंतर त्या आपण ट्रॅव्हलिंग करतो, तशा झोपेत आल्यानंतर ट्रॅव्हलिंग करतो, तशा घेत नाही आपण. त्यासाठी आपण शेडला पूर्णपणे जरी म्हटलं तर आपण सगळं मेंटेन वगैरे ठेवलेलं आहे, शेड वगैरे धुतलेलं आहे. आणि तुम्ही मागचं बघितलं असेल तर ह्या पूर्णपणे आपल्या चंद्रिका आपण इथं सगळ्या ठेवून दिलेल्या आहे, ह्या मागच्या चंद्रिका ठेवून दिलेल्या आहे. आता तिकडे तप्पड दिसत असेल, पण सगळ्यात आधी तुम्हाला शेडचं सांगतो काय विषय आपण केला आहे. तर सगळ्यात शेडमध्ये जर आलं म्हटलं तर आपण सध्या हे गेट जे हे उघडे ठेवलेलं आहे, कारण की जेवढा मासे येत आहे पीपी तुम्हाला मी प्रकार सांगितला असेल पीपीचा वगैरे काय प्रकार असतो, म्हणून हे पीपीचा प्रकार ह्या जमिनीत जातो आणि जमिनीत गेल्यानंतर एक जवळपास बाहेर निघाल्यानंतर ह्या एका पिपीतनं जवळपास ज्या माश्या आहे ह्या पंचवीस ते तीस माश्या बाहेर निघत असत्या. आता तुम्हाला माश्या पण दाखवतो मी समोर. त्यासाठी आपण शेडमध्ये आधी सगळं पूर्णपणे हे जे रॅक आहे हे पूर्णपणे ठेवून दिलेले आहे अशा प्रकारे, आणि गट्टू ठेवलेले आहे प्रत्येक रॅक खाली, कारण की ह्या गट्टूवर आपण विज विटकर विजेतं जे पावडर हे पावडर टाकणार आहे, जेणेकरून मुंग्या आळ्याला खाऊ नये म्हणून वरती येऊन. आता हे असं पूर्णपणे आपण शेड मेंटेन केलं आहे. शेड जरी म्हटलं सगळ्यात महत्त्वाचं, त्यासाठी आपण अस्तर नावाचं जे केमिकल होतं हे पूर्णपणे शेडमध्ये फवारलं होतं. त्यानंतर उद्या अंडीपूजन त्या म्हटल्यानंतर आपण कालच आजच येणार होते, पण आज सकाळी त्यांचा फोन आला की उद्या येणार आहे म्हणून. त्यासाठी आपण कालच पूर्णपणे डेकॉलनं जे औषध आहे हे पूर्णपणे याच्यात मारलं होतं. डेकॉलचा असा विषय असतो की जे आता ह्या खांबा वगैरे तुम्ही जर बघितलं इथं कोस वगैरे आळ्या ज्या होत्या ह्या इथं चिटकलेल्या होत्या, हे पूर्णपणे डेकॉलनं जे हे पूर्णपणे निघून जातं आणि जे निर्जीव वगैरे काही असेल, जे थोडे थोडे किडे वगैरे असेल हे पूर्णपणे मरून जात असतं त्या डेकॉलनं. त्याच्यामुळे आपण डेकॉल हे पूर्णपणे जे ते पूर्ण शेडमध्ये मारून दिले. आणि तुम्ही व्हाईट व्हाईट जर थोडं थोडं बघत असाल तर त्याच्यात थोडं थोडं आपण चुना याच्यावर मारून दिलं, जेणेकरून किडे वगैरे पूर्णपणे मरून जातील. बाहेर आल्यावर जरी म्हटलं तर आपण आता थप्पड सगळीकडं शेडमध्ये आतरणार आहे. आता थप्पड आपलं जे पिवळ्या कलरचं तुम्ही बघितलं असेल मागं व्हिडिओमध्ये वगैरे पूर्णपणे, तर आपण हे जे थप्पड आहे पूर्णपणे पाण्याने धुवून काढलं होतं, जेणेकरून त्याची घाण वगैरे पायाची घाण वगैरे आपण त्याच्यावर हिंडत होतो पाला वगैरे. तर हे सगळं आपण जे थप्पड बघता तुम्ही हे सगळं थप्पड आपण जे हे धुवून ठेवलेलं आहे आणि याला वाळू घातलेलं आहे, जेणेकरून आता याला दुपारपर्यंत वाळून जाणार आणि याची पूर्णपणे घडी मारून आतमध्ये ठेवणार. रात्री वगैरे किंवा दुपारी आपण पूर्णपणे ज्या शेडमध्ये ते सगळं आथरून देणार आहे, म्हणजे पूर्ण शेड कवर करणार यावेळेस, कारण की मासे जास्त निघत आहे. आणि हे शेड कवर केल्यानंतर आता तुम्हाला एक्झाम्पल सांगतो, हे शे आपण तप्पड याच्यामुळे टाकतो जेणेकरून विषय काय होतो माहिती आहे का, तुम्हाला शेडमध्ये दाखवतो. म्हणजे हे तप्पड आता जर समजा आता जी पिपी खाली पडते बरोबर, आता पिपी खाली पडल्यानंतर विषय काय होतो, याच्यातनं पिप्या माशा बाहेर निघत्या. आता आपण जर सगळ्या शेडमध्ये जर पूर्णपणे पन्नी टाकली, जी बाहेरची पन्नी बघितली तुम्ही, म्हणजे अशा टाईप जर पन्नी टाकली, आता हे बघा याचा फायदा, पन्नी जर टाकल्यानंतर खाली पिप्या पण राहतात बरोबर. आता खाली पिप्या राहिल्या याच्यातून बाहेर जर निघले माशा, तर आपण जर असं थप्पड टाकलं तर ह्या माशा वरती येऊन आळ्यांना काही त्रास देऊ शकत नाही, आळ्यांना ढसू शकत नाही. त्यामुळे आपण पूर्णपणे शेडमध्ये ही पन्नी आथरणार आहे, त्याच्यामुळे आपला हानी होणार नाही. आता तुम्हाला माशा दाखवतो किती बाहेर आलेलं आहे, कारण की ह्या माशाला आमच्याकडं जास्त विषय ह्या माशांचा. आता हे बघा, ह्या तुम्हाला जेवढ्या काळ्या दिसतंय ना, ह्या सगळ्या माशा बाहेर निघलेल्या आहे, म्हणजे एक सहा सात दिवसामध्ये पूर्णपणे बाहेर निघलेले. पिप्या मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवल्या होत्या आपण कोस गाळा करताना किती. आता हे बघा ह्या माशा वगैरे, ह्या माशा लय ताण देत्या. मी काय म्हणतो फक्त वीस पंचवीस जरी माशा, आता हे बघा माशा किती मोठ्या आहे, ह्या माशा आपण याला पूर्णपणे आज रात्रीपर्यंत बाहेर काढणार आहे जेवढ्या जातील, नाहीतर बाकीच्या मग पूर्णपणे काढणार आहे. हे जवळपास तुम्हाला सांगतो दहा माशा लय मोठ्या झाल्या आळ्यांना खराब करण्यासाठी. त्यामुळं एक आळीला जर ती माशी डसली तर एक आळीहून दुसऱ्या रोगवरती पसरतो, त्या कोस तयार करत नाही, त्यामुळं लय मोठा प्रॉब्लेम. त्याच्यामुळे आपण पूर्णपणे हे जे शेडचं आहे ओपन करून ठेवलेले, मग बाहेर जातील. बाहेर गेल्यानंतर मग रात्री आपण पूर्णपणे त्याला जेवढा राहिलेला आहे तेवढा बाहेर काढणार आणि पूर्णपणे शेड जे आहे पॅक बंद करून ठेवणार. पडदे वगैरे सध्या वरती ठेवलेले आणि इकडचं सगळं असं स्टेटस आपण ठेवलेलं आहे सध्या शेडचं. आता त्यामध्ये जर काही म्हटलं तर काही काही तुतीच्या प्लॉटमध्ये रोग पडत असतो. रोग पडण्याचं कारण असं असतं पाऊस, वातावरण आणि बाकीच्या काही गोष्टी झाल्या की त्यांच्यावरती रोग पडल्यानंतर त्यांना पानं वगैरे पिवळट बनते वगैरे. आता मी तुम्हाला ह्या प्लॉटमधला दाखवतो, ह्या प्लॉटमधल्या तुतीच्या पाल्याला रोग नाही आहे, कारण की कधी कधी कसं होतं आपण कट केल्यानंतर नवीन जो रोग उत्पन्न होतं म्हणजे त्याच्यातून. आता हे बघा आता हे कट केल्यानंतर जशा फांद्या वगैरे ज्या निघतात ना, याच्यावर पण रोग येण्याची शक्यता असते, कारण की हे नवीन झाड म्हणजे नवीन झाड येत असतं त्यामुळे. आता तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये दाखवतो, ह्या प्लॉटमध्ये जरी नाही म्हटलं तर असं रोग वगैरे काही नाही, कारण की याच्या आप आपण जी ही कटिंग आधी केलेली आहे आणि त्याच्यामुळे आपण शंभर अंडी पूजनची मी बॅच याच्यासाठी घेतो, तुम्हाला प्रॉपर माहिती भेटेल, बाकी काही विषय नाही. नाहीतर मी दोनशेची पण बॅच घेऊ शकतो, कारण की माझ्याकडे पाला ऑलरेडी आहेत. आता हे जर तुम्ही प्लॉट बघितला, हा तुम्ही प्लॉट बघू शकता. आता हे बघा, हा पूर्णपणे म्हणजे काहीच नाही आहे, रोग वगैरे काहीच नाही आहे. बघा रोग वगैरे दिसतो का शेंड्याला वगैरे काहीच नाही, काहीच नाही आहे, कारण की याची कटिंग आपण ऑलरेडी केली आहे, सगळं मेंटेन आहे, त्याच्यामुळे याच्यावर रोग वगैरे काही नाही आहे. आणि बाकी इकडचा ह्या प्लॉटमधला आपण मागच्या बॅचला पाला टाकला होता, हे सगळं कटिंग केलेली आहे, याला पूर्णपणे प्रॉपर तीन महिने लागेल. आणि तू माझा मोबाईल पडला खाली, असा विषय होतो कधी कधी. फोन पडला म्हणजे तुम्ही विचार करा काय काय मला प्रॉब्लेम काही काही फेस करावं लागते. आता हा व्हिडिओ एडिट करणं तुम्हाला मजाक वाटत असेल, पण मी एकवीस दिवस एकवीस व्हिडिओ अपलोड करणं व्लॉग यूट्यूबचे हे सोपं नाही आहे. याला एडिटिंग करणं, शूट करणं, व्हॉइस ओव्हर करणं लय मोठी गोष्ट असते. त्यामुळे म्हणतो चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तिकडचं जर प्लॉटमधलं बघितलं तुम्ही, तो प्लॉटमधला पण पाला आहे, त्या प्लॉटमधला पण पाला आपला जो की वाढलेला आहे, कारण की हे त्याच्या मागच्या बॅचला दोनशे अंडी पूजनला गेला होता, त्याच्यामुळे तिकडचं पण वाढलेलं आहे. मी तिकडं पण दाखवतो तुम्हाला. पण सध्या आपलं हे त्याला आपण कट वगैरे करून ठेवलेलं आहे. आता तुम्हाला एक सिम्पल सांगतो, आपण जेव्हा लागवड केली होती समजा दोन अडीच वर्षापूर्वी, आता हे फक्त एक झाड आहे बरं, हे बघा तुम्हाला दाखवतो मी पूर्ण. आता हे एक झाड आहे, दिसलं का? हे एकच आपण कांडी फक्त लावली होती, कांडी म्हणजे फक्त एक आपण अशी कांडी लावली होती. ह्या कांडीतून हिचं रूपांतर बघा तुम्ही, दोन वर्षामध्ये एवढं खोड झालेलं आहे. हे खोड निघत नाही, हिला जर काढायचं म्हणलं ना तर याला जेसीबीने काढावं लागतं, कारण की याच्या मुळे जे आहे ना पूर्णपणे पसरत असतात. एका खोडाला तुम्ही विचार करू शकता किती फांद्या वाढलेल्या आहे. हे बघा अशा प्रकारे इतक्या फांद्या वाढलेल्या आहे तिला, म्हणजे एका दोन वर्षामध्ये एका याला किती वाढू शकतं. हे प्लॉट आपला दोन वर्षामधला आहे, प्रत्येक झाडालाच आपलं पूर्णपणे अशा ज्या या फांद्या वाढलेल्या आहेत, ह्या फांद्या वाढल्यामुळे आपल्या जवळपास आता ह्या सिच्युएशनला एका एकरमध्ये तुम्ही बघितलं असेल किती फांद्या आहे. ह्या सिच्युएशनला जरी म्हटलं तर जर आपल्याकडे एक एकर जर तुतीचा पाला असेल तर याला फक्त आपला शंभर अंडी पूजनला पाऊण एकरचा पाला लागतो, कारण की एका झाडाला एका फांदीला म्हणजे एका झाडाला लय मोठ्या फांद्या फुटलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला एक एकरऐवजी पाऊण एकर पाला लागतो. पण त्याला आपल्याला दोन किंवा अडीच वर्षानंतर जी ग्रोथ पाहिजे तेवढी प्रॉपर त्याला कटिंग पाहिजे, हे एक तुम्ही लक्षात घ्या. आता हे जे बघता हे तुम्ही अडीच दोन अडीच वर्षापूर्वी आहे, त्याला आपण पूर्ण हटकून वाढून दिलं, हे तुम्हाला पूर्णपणे सांगितलं, जेणेकरून उन्हाळ्यात आपला जास्त ताण होत नाही त्याचा. आणि मी तुम्हाला आता नवीन प्लॉटमधलं आपण लागवड केली होती त्याची आपली फक्त वन टाईम एकदाच कटिंग झालेली आहे, ते पण तुम्हाला प्लॉट दाखवतो मी. तो प्लॉट आपला कसा आहे त्याच्यावरती पण थोडं जे की आपलं पिवळसरपणा झाला होता, आपण त्याला दहा पंचावन्न दहाचं खत सोडलं होतं ठिबकद्वारे, हे तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आता त्याच्यातलं पण तुम्हाला सांगतो, की नेमकं काय विषय म्हणून. हे बघा, मी त्या प्लॉटमध्ये आलो आहे. आता हे बघा, याच्यावर पण झालेलं आहे, याच्यावर पण थोडा थोडा रोग आहे, बरोबर आहे की नाही, दिसतं की नाही. याच्यावरती आपण त्या औषध वगैरे जी की मारू शकतो. सध्या याच्यात आपला बगीचा होता, हे लक्षात घ्या तुम्ही, बगीचा होता, ह्यामुळे याच्यात पूर्णपणे असं गवत वाढलेलं आहे आणि गवत वाढलेलं आहे म्हटल्यानंतर याला काही पर्याय नसतो, बरोबर आहे की नाही. पण याच्याहून तुतीच्या याला काही हानी होत नाही. याची आणखी पंधरा ते वीस दिवसामध्ये भरपूर वाढ होणार. म्हणजे एक तुम्हाला सांगतो, आता सिच्युएशनला जरी म्हटलं तर आता म्हणजे समजा माझ्या कम मानी कमाने काना एवढं किंवा काही काही झाडं डोक्याच्या वरती गेले, म्हणजे याचे पंधरा दिवसामध्ये आणखी याची भरपूर मोठी ग्रोथ होणार आहे. म्हणजे ह्या शंभर अंडी पूजनला जरी नाही नाही टाकला आपण तर आपण दुसऱ्या बॅचला जेव्हा घेणार त्याच्या दुसऱ्या बॅचला आपण पूर्णपणे हा पाला टाकू शकतो, याची एवढी ग्रोथ होणार आहे. आणि याचं जरी समजा पाणी प्रॉपर दिलं ना आपण तर काहीच होत नाही, माहिती आहे का. पण पाणी पाणी जर वगैरे नसलं तर त्यामध्ये जर समजा हे पिवळ पानं झाले, काहीचा असा रोग वगैरे झाला, असं पूर्णपणे येत असतं. की ह्या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि परत परत सांगतो चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल चॅलेंजमध्ये डायरेक्ट. तर तोपर्यंत काळजी घ्या, टाटा, बाय बाय.